साठी
समाधानी एकदम आहे, काहीच अडचण नाही. आमचा म्हणजे दुसरा तोडा निघाला पंधराचा. दुसऱ्या तोड्यापासून सुरुवात केली समृद्धी मिशनची, तर डबलच्या तीस क्विंटल माल निघाला.
बरोबर. नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकरी शेतकऱ्यांसाठी चालवलेल्या अग्रगण्य मिशन समृद्धीमध्ये मी संदीप गायके आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत करतो. आपण या अगोदर या शेतकऱ्यांचा एक व्हिडिओ बनवला आहे. या ठिकाणी आपल्यासोबत विशेष सर आहे, यांचा व्हिडिओ आपण बघितलेला आहे. मागचा तोडा तोडत्या वेळेस म्हणजे तिसरा जेव्हा तोडा यांना तोडायचा होता त्यावेळेस आपण यांचा व्हिडिओ बनवलेला होता आणि आज यांच्या चौथ्या तोड्याचा मला आपण या ठिकाणी बघू शकतो. या दोन तोड्यामध्ये काय फरक पडला हेच आपल्याला गोष्टी यांच्याकडनं जाणून घ्यायच्या आहे. आणि आजच्या व्हिडिओची एक विशेषता अशी आहे, जे काही प्रोडक्ट तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहात ते सगळे जे सगळे जे प्रोडक्ट मी सांगतोय ते हे यांच्या कंपनीचे असल्या कारणाने यांचा पण थोडासा परिचय मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून करून देणार आहे. म्हणून बरेचसे लोक प्रश्न विचारतात, सर तुम्ही व्हिडिओ तर बनवता, रिझल्ट तर दाखवता, पण प्रोडक्ट सांगत नाही. तर ह्या सगळ्या काही गोष्टींचा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा आणि खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ असणार, खूप महत्त्वपूर्ण असा रिझल्ट असणार आहे, कारण की रिझल्ट पाहूनच तुमचं मन भरून जाणार आहे. तर चला आपण शेतकऱ्यांचे अनुभव घेणार आहोत. आता सर्वात पहिले आपण विशेष सरांसोबत बोलूयात, मग नंतर त्यांचे भाऊ आहेत त्यांचे पण आपण परिचय या ठिकाणी घेणार आहोत. नमस्कार विशेष सर, नाव सांगा तुमचं पूर्ण.
नमस्कार. <clears throat> Digambar Yadav भिसे, जाफराबाद, जिल्हा जालना.
आता मला एक सांगा, आपण तिसऱ्या तोड्याला आणि चौथ्या तोड्याला माल आता सध्या पाहू राहिलो आपण या ठिकाणी, तर मिशन समृद्धी अंतर्गत जे काही प्रोडक्ट तुम्ही आतापर्यंत वापरले किंवा जे आम्ही सुचवले जे काही प्रोडक्ट तुम्ही वापरले त्यांचा रिझल्ट कसा वाटतोय आज?
एक नंबर.
आता आपण तुमच्यासोबत न बोलता भावासोबत बोल, कारण हे फवारतात पण हेच आणि आणतात पण हेच, तर आपण यांचा पण थोडासा अनुभव घ्या.
हम्म.
सर तुमचं नाव सांगा एकदा पूर्ण,
नमस्कार, मनोहर यादव भिसे, राहणार आरतखेडा,
तालुका.
जाफराबाद, जिल्हा जालना.
आता मला एक सांगा, औषधी आणणारे पण तुम्हीच आहे, फवारणारे पण तुम्हीच आहे.
हो मीच.
आता हा जो माल लागलेला या प्लॉटला हा किती माल आहे, म्हणजे कितवा तोडा आहे?
आता तिसरा तोडा तोडला, आता चौथा चाली आहे.
अच्छा अच्छा, जो तिसरा तोडा तोडला आपण बघितलं होतं की हे व्हरायट्या कोणत्या कोणत्या ते सांगा एकदा.
हा हा, पलीकडून लालपरी, इकडं करिश्मा आहे अर्जंट.
ही आपण ज्या याच्यामध्ये उभी आहे ही करिश्मा, आणि इकडे जर आपण बघितलं तर ही लालपरी, अशी दोन व्हरायटीच्या मध्ये आहे.
हा, इकडे लालपरी. हो हो,
तिसऱ्या तोड्याचा माल किती निघाला होता?
तिसऱ्या तोड्यात निघाला तीस क्विंटल पर्यंत.
तीस क्विंटलचा माल निघाला होता.
हा
आपल्याला सरासरी भाव आपण मागच्या व्हिडिओमध्ये पावत्या पण दाखवल्या होत्या, तर त्याच्यामध्ये आपण बघितलं सात हजाराचा पण भाव भेटला, सहा हजाराचा पण भेटला, साडेपाचचा पण भेटला, असे पण आपल्याला भाव मिळाले.
हो हो हा हा, बरोबर बरोबर बरोबर.
जवळपास सरांनी मला तिचे फोटो पण टाकले होते की सर हे बघा पैशाचे गड्डे झाले तुम्हाला. तर एकशे एक लाख साठ हजार रुपयाचा तोडा झाला होता, बरोबर?
हा ना, हा जवळपास
म्हणजे एक तोडा बरं, किती क्षेत्र आहे तुमचं?
हे क्षेत्र येईन आपलं पंचवीस गुंठे, पंचेचाळीसशे फूट,
पंचवीस गुंठ्यामध्ये आपण हा पंचवीस गुंठ्यामध्ये आपण तीस क्विंटल माल तोडला मागचा, तिसरा तोडा तोडला आणि एक लाख साठ हजार रुपये आपल्याला नेट प्रॉफिट त्या माध्यमातून मिळाला, बरोबर?
तीस क्विंटल तोडा. हा तिसरा तोडा. बरोबर, हो बरोबर.
आता हा चौथ्या तोड्याचा माल आहे जो आपण आता उभे या ठिकाणी.
हो
सर आता आपल्या भागामध्ये आठ दिवसापासून पाऊस पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतोय, चालूच आहे, तर त्याच्यामध्ये काही दुष्परिणाम दिसतोय का तुम्हाला?
हो, पाऊस चालीच आहे ना. हो, नाही काहीच नाही अजून. समजा शेंडमरणी आली, काही नाही काही नाही, असं मिरच्या गळाल्या नाही, फ्लो ड्रॉपिंग नाही, काही नाही, काही नाही.
किंवा फुलं ड्रॉपिंग नाही किंवा कोणताच नाही, किंवा माल कमी झाला का?
माल कमी नाही वाटला आम्हाला.
जो आहे तो तशाच पद्धतीने.
हो हो बरोबर.
बरं सर, एक आवर्जून दाखवतो सर, थोडंसं पुढे या. आता तुम्ही तुमचा हे दाखवा की कशा पद्धतीने माल आहे. बघा, हा चौथ्या तोड्याचा माल आहे शेतकरी बांधवांनो यांचा.
हा माल
या ठिकाणी आपण बघू शकतो. हे वर करा एकदा. हे बघा, हा चौथ्या तोड्याचा माल आहे आणि खालपासून वरपर्यंत सगळी ग्रीनरी आपण बघू शकतो, क्वालिटी बघू शकतो. जसं वाटतं नव्यानंच प्लॉट असा आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो. हे बघा, या ठिकाणी हा चौथा तोड्याचा माल, तिसरा तोडा यांचा तीस क्विंटल होऊन गेलेला आहे. आणि या ठिकाणी बघा चौथ्या तोड्याचा माल यांचा कशा पद्धतीने आहे. आणि एक विषय म्हणजे तोडणं सुरू आहे. बघा, आपण या ठिकाणी बघू शकतो, हे या ठिकाणी मिरच्या तोडत आहेत. आता यांचा चौथा तोडा सुरू आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो, हे बघा, एकच तास नाही दाखवायचं आहे तर आपल्याला सगळं प्लॉट दाखवायचं. बघा, हे तास बघा, याच्या खाली या मिरच्या बघू शकतो आपण. या ठिकाणी हे दाखवा सर, वर करा. हे बघा, या ठिकाणी ह्या मिरच्या बघू शकतो. या चौथ्या तोड्याचा माल एवढंच नाही तर या ठिकाणी आपण परत पुढे जाऊन दाखवू शकतो. हे बघा, बाळा दाखवत आहे आपल्याला माल कशा पद्धतीने लागलाय. हा एक या ठिकाणी असे पूर्ण प्लॉट आपण बघू शकतो. पूर्ण हिरवा कच्चा आहे, फुलं कशा पद्धतीने लागले हे पण बघू शकतो, शेंडा चालू आहे हे पण बघू शकतो. आणि माल तर सांगायची गरजच नाही. ह्या गोष्टी आपण परत या ठिकाणी एकदा पाहू शकतो कशा पद्धतीने यांचा प्लॉट आहे. या ठिकाणी बरेचसे शेतकरी आज माझ्या समोर पण आहे, त्यांनी पण त्याचे अनुभव घेतलेले आहेत. तर आपण शेतकऱ्यांचे काही अनुभव घेणार आहोत. सर, मला एक सांगा, आतापर्यंत आपण जे जे प्रोडक्ट वापरले त्यांचं नाव सांगता येईल तुम्हाला?
अं, आपण ते लेक्सा वापरलं आपलं ते पुन्हा क्वालिटी एच, अजून एक अं, तुम्ही खालची बकेट दिली ती, हा सोडायला दिली ती बकेट,
बरोबर, क्वालिटी एच, त्याच्यानंतर ती बकेट सोडायला दिली होती ती एक वापरली. पण सर, लेक्सा क्वालिटी प्रोडक्शन किती वेळेस वापरले प्लॉटवरती?
ते दोनदा ते तीनदा वापरलं.
दोन ते तीन वेळेस वापरलेले आहे.
हा दोन ते तीन.
जेव्हा जेव्हा तोडा तोडला तेव्हा तेव्हा आपण वापरलेलं आहे.
हा तेव्हा तेव्हा तोडा तोडल्यानंतर
सर, त्या लेक्सा क्वालिटी प्रोडक्शन मध्ये तुम्हाला काय रिझल्ट वाटतात?
रिझल्ट म्हणजे की लेक्सा आपलं फुटवे मारायचं काम करतं आणि फुलं काळ्या काढतं आणि आपलं जे आहे ना हे क्वालिटी एस काळी पाडतं, एक एकदम क्वालिटी ठेवतं झाडाला टिकून.
अच्छा, बरोबर, हा, अच्छा, म्हणजे खालून पण सोडलं आणि वरून पण फवारलं का?
हा खालून पण सोडलं आणि वरून पण फवारलं, म्हणजे रिझल्ट एक नंबर आहे.
सर, कशी रिझल्ट वाटले आता? म्हणजे जैविक प्रोडक्टचे रिझल्ट, लोक म्हणतात जैविकचे रिझल्ट येत नाही, तर तुम्हाला काय वाटतंय?
जैविकचं काहीच अडचण, जैविकचे मला तर खूप आनंद झाला. दुसऱ्या पहिला तोडा तोडा दुसऱ्यापासून सुरुवात झाली, तिसऱ्या तोड्याला नंबर एक माल निघाला.
अच्छा अच्छा.
हो.
बघा शेतकरी बांधवांनो, आता सध्या पाऊस सुरू झालेला आहे. बघा, जे लेक्सा क्वालिटी प्रोडक्शन हे सांगत आहे सर, हे त्यांनी हे यांची कंपनी आणि यांनी बनवलं. आता मी यांचा अनुभव आपण थोडासा जाणून घेणार आहोत. सर, तुमचं नाव सांगा एकदा.
सचिन जाधव, नाशिक.
आता तुम्ही जे काही लेक्सा क्वालिटी प्रोडक्शन हे प्रोडक्ट काढलेले आहेत त्याचे अनुभव स्वतः शेतकरी कशा पद्धतीने हे सांगत आहेत.
बरोबर.
जेव्हा असे अनुभव जेव्हा शेतकरी स्वतःहून तुम्हाला सांगतात त्यावेळेस तुमचं अजून याच्यावर काय चांगलं करता येईल हे कशा पद्धतीने तुमचं नियोजन असतं पुढे?
बघा, शेतकऱ्यांची जी अनुभव आहेत आणि शेतकरी जे खुश आहेत आज, आणि हे जे आपण या ठिकाणी अं, बघायला आपल्याला मिळालं हे अ, अद्भुत आहे एकदम. हे जे रिझल्ट आहे हे अद्भुत आहे आणि ही काम हे बघितल्यानंतर अ, माणसाचं मन शंभर टक्के खुश होतं आणि हीच खरी कमाई आहे आमची. आणि दुसरी गोष्ट, अ, प्रत्येक वेळेस प्रॉडक्टमध्ये अपडेट आम्ही करतच राहतो.
नवीन नवीन काहीतरी संशोधन त्याच्यामध्ये सुरूच असतं. आणि त्याचे हे अ, दोन पाच वर्ष जे आम्ही ते प्रयत्न केले, त्या प्रयत्नांचं आज फळ तुमच्या समोर आहे.
सर, हे जे काही प्रोडक्ट आता मार्केटमध्ये आलेले आहेत लेक्सा क्वालिटी प्रोटेक्शन, आता मार्केटमध्ये खूप साऱ्या कंपन्या आहेत जे हे प्रोडक्ट घेऊन आलेले आहेत की फुलं लावणे, फु-, ह्या सगळ्या काही गोष्टी करण्यासाठी भरपूर कंपनी भरपूर प्रोडक्ट काम करणारे असतात.
हा. हम्म.
पण एवढ्या सगळ्या कंपन्यांना टफ द्यायची आहे असं म्हणून पण तुम्ही मार्केटमध्ये आला तेव्हा तुम्हाला चॅलेंजिंग काही गोष्टी असतील की हे प्रोडक्ट मार्केटमध्ये चालवायचं आहे तर कशा पद्धतीने चालवायचं किंवा लोकांची परत परत मागणी कशी केली पाहिजे, तर काय नियोजन होतं अशा बाबतीत तुमचं?
बरोबर. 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 बघा आता काय माहिती का, इतर प्रोडक्टचे जर तुम्ही जर बघितलं तर रस्त्याने जाताना आपल्याला खूप ठिकाणी बॅनर दिसतील, बरोबर आहे, शोरूम्स दिसतील, दुकानांमध्ये प्रोडक्ट आहेत किंवा इतर ठिकाणी आमचे काही प्रोडक्ट दुकानामध्ये आहेत, त्याच्याबद्दल काही डाऊट नाहीये.
बरोबर,
पण अ, ह्या चार प्रोडक्टच्या बाबतीत मी तुम्हाला एकच सांगेल, हे प्रोडक्ट कधीच तुम्हाला विकायला म्हणजे कोणत्याच डिस्ट्रीब्युटरला किंवा डीलरला विकायचं काम पडणार नाही. हे प्रोडक्ट स्वतः स्वतःला विकतं.
म्हणजे स्वतः
म्हणजे आता जर बघायला जर गेलं तुम्ही तर ह्या शेतकऱ्याचं जर प्लॉटवरती जो व्यक्ती येईल तो क्वालिटी लेक्सा प्रोटेक्शन घेऊन जाणार आहे.
करेक्ट,
हे प्रोडक्ट स्वतःला विकतं, याला ह्या प्रोडक्टला कोणालाच विकायची गरज नाहीये, मार्केटिंग गरज गरजच नाहीये त्याला.
म्हणजे मार्केटिंग करायची गरजच नाही. सर, मला एक विचारायचं होतं की आता बरेचसे लोक जे आहेत, आता समजा आपण मार्केटमध्ये प्रोडक्ट आणलेले आहेत तर तिच्यामध्ये कमिशन ह्या त्या गोष्टी पण खूप मोठ्या असतात.
हम्म.
आता शेतकऱ्याला जर ही क्वालिटी द्यायची म्हटली तर तुमचं नियोजन कशा पद्धतीनं होतं की अशा पद्धतीची क्वालिटी आपण लोकांना द्यायची आणि रिझल्ट पण अशा पद्धतीचे आले पाहिजे? आता बरेचसे लोक प्रोडक्ट काढतात, पण प्रोडक्ट काढल्यानंतर ते फक्त ऑफिसमध्ये बसूनच लोक म्हणजे कमिशन वाटपवर ते प्रोडक्ट विकत असतात किंवा कोणाला सॅलरी देऊन ते प्रोडक्ट विकत असतात.
हा.
आज तुम्ही स्वतः शेतकऱ्यांच्या प्लॉटवर आहेत, म्हणजे स्वतः मालक तुम्ही म्हणताय आणि मालक स्वतः प्लॉटवर फिरतोय, तर हे स्ट्रॅटर्जी कशी आहे तुमची
याच्यामध्ये काय माहिती का, या प्रोडक्टच्या बाबतीत आमचा खर्च खूप कमी आहे. मोठमोठाले बॅनर लावायची गरज नाहीये, खूप सॅलरीड एम्प्लॉई जास्त ठेवायची गरज नाहीये. हे आम्ही डायरेक्ट शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतो. त्याच्यामुळे जो मधला जो खर्च आहे तो मधला खर्च बऱ्याचपैकी इथे या प्रोडक्टमध्ये वाचतो, या चार प्रोडक्टमध्ये.
आणि जी क्वालिटी तुम्हाला द्यायची ती?
हा, आणि त्या त्याच्यामध्ये त्याच्यामुळे काय होतं माहितीये का, त्याच्यात त्या प्रोडक्टमध्ये टाकायला भरपूर आहे आमच्याकडे.
अच्छा, म्हणजे कंटेंट वगैरे टाकायला.
हा, हा, कंटेंट वगैरे टाकायला जे आहे तर ते ब- चांगलं आम्ही त्या ठिकाणी देऊ शकतो लोकांना.
सर, आता जेव्हा तुम्ही स्वतः मालक असून जेव्हा प्लॉटवर अशा पद्धतीने फिरता, तर जेव्हा तुम्ही ते प्रोडक्ट काढलं, जेव्हा स्वतःहून लोक जेव्हा पद्धतीने मागतात ते प्रोडक्ट्स, तर त्या प्रोडक्टचं समाधान जास्त असतं, लोकांनी सांगितलेलं समाधान जास्त असतं की तुम्ही जे तुम्ही पैसा कमवला ते जास्त असतं, कसं?
हम्म. नाही नाही नाही, आज शेतकरी सु- सुखी आहे, शेतकरी खुश आहे आज, हे सगळ्यात मोठं समाधान आहे. बाकी पैसे कमवायला भरपूर ऑप्शन आपल्याकडे आहेच. इतर प्रोडक्ट आपले ज्या चॅनलने चालू आहे, दुकानांमधून चालू आहे, तिकडून खूप चांगलं अर्निंग आम्हाला येतच, त्याचा काही प्रश्न
खूप साऱ्या कंपन्यांचा सुळसुळाट आहे सर सध्या की मार्केटमध्ये जैविकच्या नावावर पण रासायनिक विकत आहेत. मग अशामध्ये जर आता जी क्वालिटी तुम्ही आता शेतकऱ्यांना देऊ राहिले, आता समजा काही लोक म्हणतात की सर तुमच्या प्रोडक्टमध्ये रिझल्ट तर आले, क्वालिटी पण खूप चांगली वाटली, पण जेव्हा त्याचं मार्केटिंग होतं किंवा खूप जास्त लोक मागतात तेव्हा त्याचे कंटेंट कमी करून टाकतात, तसं काही तुमच्यासोबत होईल असं?
नाही, आप- आम्ही करणार नाहीये तसं. कारण काय माहितीये का, जे दोन चार वर्षापूर्वी जे लेक्साचे रिझल्ट येत होते त्याच्यापेक्षा काहीतरी पटीने, कितीतरी पटीने आज लेक्साचे रिझल्ट किंवा क्वालिटीचे रिझल्ट आज जास्त प्रमाणात मिळत आहे. कारण प्रत्येक वेळेस त्या प्रोडक्टला आम्ही अपडेट केलं, जास्तच टाकणार आहे, याच्यामध्ये रिड्यूस कधीच होणार नाही, कमी कधीच होणार नाही. क्वालिटीच्या बाबतीत शुअर आहे.
नाहीतर मग असं आहे की कंपनी येते मार्केटमध्ये, ब्रँडिंग होते, तिचं नाव होतं आणि नंतर ते ऑटोमॅटिक त्याचे कंटेंट कमी करतात लोकायला, मग ते प्रोडक्ट कॉस्टली जातं, मग लोक खर्च करतात त्या प्रोडक्टवर, म्हणजे ज्या पाय प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात रिझल्ट मिळत नाही.
मागच्या पाच सहा वर्षापूर्वीचे जरी तुम्ही युट्यूबला व्हिडिओ बघितले, तिथं पण त्याचे या प्रोडक्टचे रिझल्ट हेच दिसतील तुम्हाला, आणि पुढच्या दहा वर्षांनी पण बघा हेच रिझल्ट भेटतील. याच्यात काही फरक बदल होणार, क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज होणार करायची गरजच नाही.
म्हणजे क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज होणार नाही. आणि सर ठीक आहे, सरांनी म्हणजे खूप मोठ्या लोकांनी त्याची डिमांड केली, तर त्यावेळेस तुम्ही त्याची रेट पण वाढवाल?
हम्म. नाही, रेट वाढवायचा काही प्रश्नच नाहीये.
म्हणजे काय ना सर, आता काही गेलं, आता रिझल्ट द्यायचा आहे तर कंटेंट पण चांगले, प्रोडक्ट पण मार्जिनेबल आहे, पण जर एखाद्या वेळेस रिझल्ट चांगले वाटले तर जेव्हा मग नाही बाबा, आता बरेचसे कंपनी येतात मार्केटमध्ये की सर आमचं जे रो मटेरियल ते त्याचे रेट वाढलेले आहेत, मग आता मला याचे पण रेट वाढवावे लागणार असं.
नाही, खूप काही असं त्याच्यामध्ये काय आपल्याला वाढवायची गरज नाहीये. दोन पाच वर्षापूर्वी पण किमती याच होत्या आणि आता काळानुसार जो प्रिंटिंगचा खर्च असेल किंवा बॉटलचा खर्च असेल त्याच्यानुसार एक दहा वीस रुपये किमतीमध्ये बदल होऊ शकतो. त्याच्यापेक्षा ते पण पाच वर्षात पाच वर्षात वीस पंचवीस रुपये किमतीत बदल होऊ शकतो, त्याच्यापेक्षा जास्त बदल नाही होणार आहे.
म्हणजे आम्ही शेतकऱ्यांनी एक शॅरिटी घेऊन चालायची की तुम्ही याच्यामध्ये बदल करणार नाही आहात.
शंभर टक्के, शंभर टक्के.
ठीक आहे सर, तुमच्यावरती भरोसा ठेवून आता अशा पद्धतीने आम्ही शेतकऱ्यांना रिकमेंड करतो, पण अशा पद्धतीने रिझल्ट पाहायला भेटले. आज मी तुम्हाला प्लॉटवर बघितलं, कारण फीडबॅक खूप महत्त्वाचा असतो आणि हे फीडबॅक तुम्हाला जेव्हा शेतकरी सांगतो.
मला तुम्हाला आवर्जून काय सांगायचंय माहिती आहे का, ह्या प्रॉडक्टमधनं तुम्ही कॉस्टवरती आले म्हणून मी तुम्हाला म्हणतो की आम्हाला शेतकऱ्याकडनं ह्या प्रॉडक्टचे पैसेच घ्यायचे नाही. कारण बघा, तुम्ही बघितलं असेल आता की पंचवीस गुंठे मिरचीमध्ये साडेचार हजार झाडांमध्ये तीस क्विंटलचा तोडा, किंवा हा जर तोडा जर बघायला गेला तर आपल्याला मला नाही वाटत चाळीस क्विंटलच्या खाली हा निघेल. आमचा उद्देशच हा आहे का शेतकऱ्याचं उत्पादन वाढवून द्यायचं. म्हणजे शेतकऱ्यालाच तुम्ही आता विचारा का बाबा तुमचा हा तोडा किती निघाला असेल, म्हणजे त्यांचं स्वतःचं म्हणणं आहे समजा का पाच क्विंटलचा माझा तोडा वाढला, मग पाच क्विंटलच्या हिशोबाने जर आपण चाळीसचा जरी भाव पकडला तर पाच क्विंटलचे वीस हजार रुपये होऊ राहिले, आणि त्या वीस हजारातून मी दोनच हजार घेऊ राहिलो, अठरा हजार पुन्हा शेतकऱ्याचा बेनिफिट.
अच्छा, ओके
आम्ही शेतकऱ्याकडनं उद्देशच नाही आमचा पैसे घ्यायचे.
सर, सरांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्या खरंच योग्य होत्या का? म्हणजे तुम्हाला जाणवल्या का या गोष्टी?
अं, एक हो सर, सरच्या बिर्याणी सर जर इथल्या दुरून आपल्याजवळ आले, त्यानं मार्गदर्शन दिलं. आज आपण पाहतो मार्केटमध्ये मोठ्या मोठ्या कंपन्या आहे, मोठे मोठे दुकानं राहते, पण आपण लहान दुकानात बूट किंवा चपला खरेदीत नाही. कारण काहून की आपल्याला वाटतं हे छोटं दुकान आहे.
बरोबर.
मोठ्या दुकानात मॉलमध्ये जातो, कुठं जातो, खरेदी जादा पैशाची करतो, पण आपल्याला ते जसं पाहिजे तसं वाटत नाही. आपल्याला अं, जसं दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं. आपण प्रॉडक्ट वापरला, त्याचा रिझल्ट आला. सर इथल्या दूर आले, त्या त्याच्याबद्दल त्याचे धन्यवाद.
नाही, आता जे तुम्ही आता बघितलं, सरांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या की आम्हाला शेतकऱ्यांकडनं पैसा घ्यायचा नाही, की आम्हाला शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढून द्यायचं, तर त्या प्रोडक्ट तुमचं उत्पन्न वाढलेलं दिसतं का तुम्हाला?
बरोबर.
बरोबर.
उत्पन्न वाढलेलं दिसतं.
एकच नंबर.
म्हणजे पहिले तीस क्विंटलचा तोडा, आता सगळं सगळं आपला वीस पंचवीसचा आता सध्या तोडा आहे, बरोबर ना? तर काही काही लोकांचे तीन ते चार तोड्यामध्येच मिरच्या उपटून फेकण्यावरती आल्या, तसं काही दिसतंय का तुम्हाला? आज चौथा तोडा चालू आहे, पण असं तुम्हाला भुरी डावणी नवीन फुलं नाहीये किंवा माल नाही असं काही जाणवतंय का?
नाही नाही, वाढलंच ना, आपल्या डोळ्यासमोरच आहे.
म्हणजे उत्पन्न वाढलंच नाही. म्हणजे अशा पद्धतीनं सर तुम्ही समाधानी आहात या सगळ्या काही गोष्टींसाठी?
दिसूच राहिला ना. समाधानी एकदम आहे, काहीच अडचण नाही. आमचा म्हणजे दुसरा तोडा निघाला पंधराचा. दुसऱ्या तोड्यापासून सुरुवात केली समृद्धी मिशनची, तर डबलच्या तीस क्विंटल माल निघाला,
बरोबर. शिल्लकचा निघाला त्यापेक्षा.
हम्म.
शिल्लकचा निघाला, डबलला निघाला.
पहिल्या पहिल्या तोड्यामध्ये दुसऱ्या तोड्यामध्ये किती निघाला होता?
म्हणजे पै दुसरा तोडा निघाला अं, पंधरा ते सोळा क्विंटल, तिसरा निघाला तीस क्विंटल डायरेक्ट.
अच्छा. आणि अच्छा, पंधरा सोळा डायरेक्ट डबल ना त्याची वाढ झाली आणि आता तेवढाच माल आपल्या झाडाला सुद्धा आहे.
हा डबलचा फरक पडला ना सर, तेवढाच माल आहेच ना.
सर तुम्ही सुद्धा या ठिकाणी पाहायला आलेला आहात यांचा प्लॉट. आता तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये माझ्यासोबत प्लॉट बघायला असतात, काय फरक वाटतो या प्लॉटमध्ये?
इकडे जाफराबाद तालुक्यातपर्यंत आतापर्यंत तीन तोडे करत होते लोक, तीनच्या पुढे कोणी धकत नव्हतं.
अच्छा अच्छा,
आज कमीत कमी तर सहावा तोडाच निघायची गॅरंटी आहे.
सहा ते सात तोडे आरामशीर निघू शकतात या प्लॉटचे.
हो.
सर समाधानी जेव्हा हे शेतकरी व्यक्त करतात, तुम्ही आता माझ्यासोबत भरपूर प्लॉटवर फिरलात, पण असे प्लॉट बघितले का जे आपण दोन तीन दिवस बघितले?
नाही.
समाधानी आहात तुम्ही हे प्लॉट बघून?
हा, समाधानी आहे.
आता यांच्या शेजारी हे शेतकरी आहे, आपण यांचा व्हिडिओ बघितलेला, परत यांचा व्हिडिओ दाखवतो मी. सर मला एक सांगा, ह्या प्लॉटवर तुम्ही यांचा रिझल्ट पाहूनच औषधी खरेदी केल्या, तुम्हाला जे काही रिझल्ट मिळाले त्याच्यामध्ये तुम्ही समाधानी मागच्या व्हिडिओमध्ये आम्हाला सांगितले.
हो हो समाधान. हम्म.
आता सध्या चौथ्या तोड्याचा यांचा माल आहे, याच्यामध्ये पण तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम
खरोखर जे साहेबांनी सांगितलंय की आम्हाला शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवायचं आहे, तर ते वाढलेलं दिसतंय का तुम्हाला?
वाढेल दिसतं ना, शंभर टक्के वाढेल.
खर्च कमी झालेला दिसतोय, समाधानी आहात तुम्ही सुद्धा?
खर्च पण कमी, उत्पन्न वाढेल, खर्च कमी. हो, समाधान.
बघा या सगळ्या शेतकऱ्यांचे अनुभव शेतकरी बांधवांनो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. या सगळ्या काही गोष्टी आता याने बघा एका मिनिटामध्ये अजून तुम्हाला दाखवता दाखवताच तोड मिरच्या दाखवल्या. हे बघा एका झाडाला एवढ्या मिरच्या याने तोडलेल्या आहेत, एका झाडाला नाही एका फांदीला, एका शेंड्याला फक्त एवढ्या मिरच्या याने तोडलेल्या.
नाही, शेंड्या शेंड्याचं आहे नाही.
बघा या ठिकाणी आपण मिरच्या बघू शकतो. कशा पद्धतीने हा प्लॉट आहे मला आवर्जून सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी मदत करा, किंवा जेणेकरून ज्याही शेतकऱ्यांचा फायदा या ठिकाणी झाला पाहिजे. परत एकदा मी या प्लॉटवर एक नजर टाकलेली आहे आणि माल कशा पद्धतीने आहे परत एकदा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. बघा हे माल बघा या ठिकाणी, हे साहेब हा एक माल दाखव, इथं वरती करा. हे बघा हे माल बघा या ठिकाणी कशा पद्धतीने आहे. हे झाड जर एक फांदी जर वरती पूर्ण फांदी असे वाकून पडलेले अशा पद्धतीने हा माल आहे. कशा पद्धतीने माल दिसतोय मला कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी मदत करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, धन्यवाद सर.